अभिनेता प्रथमेश परब आणि क्षितिजा घोसाळकर हे दोघे नुकतेच लग्नबंधनात अडकले. अत्यंत पारंपरिक पद्धतीने या जोडीने लग्न केलेलं दिसतंय. प्रथमेश हा व्हाईट आणि गुलाबी रंगाच्या सोहळ्यात तर क्षितिजा ही पिवळ्या आणि गुलाबी रंगाच्या नऊवारी साडीत दिसली. तर त्यांनी गुलाबांच्या फुलांच्या वरमालेला पसंती दिलेली दिसली. प्रथमेशने त्याच्या सोशल मीडियावर फोटो शेअर करत त्याने त्या फोटोवर फायनली लॉकडाऊन लव्ह स्टोरीचे हार्ट फॉर एव्हरसाठी लॉक असं सुंदर कॅप्शन दिलंय. पण आता चर्चा होते ती क्षितिजाच्या मंगळसूत्राची.
यावेळी क्षितिजाने मंगळसूत्रासाठी इन्फिनिटी साईन असलेल्या मंगळसूत्राची निवड केली आहे.
त्यांच्या लग्नाला अनेक कलाकार मंडळी हजेरी लावत आहेत. तुम्हाला या दोघांची जोडी आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.